पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वक्तव्याची. महायुती सरकारला दोन वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्तानं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जनतेचे आभार मानलेत. दोन वर्षापूर्वी महायुतीचं सरकार राज्यात स्थापन झालं आणि या महायुती सरकारला आता दोन वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यानिमित्तानं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जनतेचे आभार मानले. ट्विट करत मुख्यमंत्र्यांनी हे आभार मानलेले आहेत, पाहूयात. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी महायुती सरकारला दोन वर्ष पूर्ण झाले त्यानिमित्तानं आभार मानलेत. राज्यात सत्तेवर आलेल्या सामान्यांच्या सरकारला आज दोन वर्ष होत आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार, राज्याच्या विकासाचा ध्यास आणि सामान्यांचा विश्वास यांच्या बळावर महायुती सरकारनं दोन वर्षांची यशस्वी वाटचाल केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं भक्कम पाठबळ लाभलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार सर्व सहकाऱ्यांची समर्थ साथ लाभली असं म्हणत मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जनतेचे आभार मानले.